एरवी सरकार स्थापन होणार आहे याची माहिती राज्यपाल देतात, पण आता देश ट्विटरवरून चालतोय. चंद्रशेखर बावनकुळे ट्विट करून सांगतायत की कधी सरकार स्थापन होणार, शपथविधीची डेट काय असणार आहे. इथपर्यंतची गंभीर परिस्थिती शिंदेंनी तयार केली आहे. फडणवीस दोन हजार एकोणवीसला, दोन हजार बावीसला, दोन हजार तेवीसला आणि आता बहुमताचा आकडा घेऊन आल्यानंतर दोन हजार चोवीसला सुद्धा फसले. उद्धव ठाकरेंना धडा शिकवण्यासाठी फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना हाताशी धरलं. रिझल्ट असा राहिला की एकशे पाच आमदार असताना सुद्धा उपमुख्यमंत्रीपद फडणवीसांना घ्यावं लागलं आणि ज्याचं बोट धरून त्यांनी फोडाफोडी केली त्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करावं लागलं. एकनाथ शिंदेशिवाय भाजपचं पान हलत नाहीये ही गोष्ट ज्यावेळी शिंदेंचे नेते ओरडून सांगू लागले त्यावेळी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या अहंकाराला डिवचलं गेलं आणि म्हणून एकनाथ शिंदे शेरा सव्वाशेर ठरावं म्हणून अजित पवारांना एकनाथ शिंदेंच्या डोक्यावर बसवलं गेलं. अजित पवारांना महायुतीमध्ये घेऊन नेमकी काय साध्य होणार होता हा प्रश्न उभा महाराष्ट्र विचारत होता. पण अजित पवारांना पक्षात किंवा महायुतीमध्ये घेऊन देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षा, अहंकार वृत्ती आणि एकनाथ शिंदेंना दाबणं या गोष्टी साध्य होणार होत्या हे मान्य करूनच चालावं लागेल. झालंही तसंच. दोन हजार चोवीसला एकशे बत्तीस आकडा भाजपनं गाठला, एक्केचाळीस आमदारांचा आकडा अजित पवारांनी गाठला, सत्तावन्न आमदारांचा आकडा एकनाथ शिंदेंनी गाठला. सरकार स्थापन होणार नाही होणार, मुख्यमंत्री कोण नाही या चर्चा होण्याआधीच अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा देणं ही गोष्ट हेच सांगते की एकनाथ शिंदे घेऊन आलेल्या आमदारांसोबत भाजप व्यवस्थितपणे नांदत असताना देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांच्या आमदारांना फोडण्याचा प्रयोग का केला? कारण दोन हजार चोवीसला भाजपाने आमदारांचा एकशे बत्तीसचा आकडा गाठताच अजित पवारांनी भाजपला मुख्यमंत्री करण्यासाठी पाठिंबा देऊन टाकला आणि एकनाथ शिंदेंना दाबलं गेलं. तरीही एकनाथ शिंदेशिवाय पान हलत नाही. एकनाथ शिंदे म्हणण्यापेक्षा शिवसेना या पक्षाचा जो हा लोगो आहे शिवसेना, याशिवाय भाजपचं पान हलत नाही. लोकसभा निवडणुकीत सपाटून पराभव होणं, एनडीएचं सरकार केंद्रात येणं, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने ठाकरेंना पराभूत करणं जमणार नाहीये हे देवेंद्र फडणवीस भाजप ओळखू नये आणि मग पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंची गरज भासणार आहे. आणि अशा वेळी जर शिंदे आज सरकारमधून बाहेर राहत आहेत, त्यांना गृहमंत्रीसारखं महत्त्वाचं पद दिलं जात नाहीये किंवा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून डावलून त्यांना महत्त्वाचं खातं दिलं जात नाहीये, तर एकनाथ शिंदे यांनी केलेला त्याग हा भोपळा होतोय आणि त्यामुळे शिंदेंच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आज तेवीस तारीख ते पाच डिसेंबर हा जो दहा दिवसांचा कालावधी जवळपास गेला आहे, या दहा बारा दिवसांमध्ये बऱ्याचशा घडामोडी घडल्या. मंत्रिपदाच्या शर्यतीत आवाज उठवले जातात आणि हेही तितकंच खरंय की भाजप एकनाथ शिंदेंना सोडून फक्त अजित पवारांच्या भरवशावरती महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करू शकत नाही. कारण या काका पुतण्याची जी गोड जुळी आहे, पुतण्या काकांच्याच पावलावरती पाऊल ठेवून राजकारणामध्ये आला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुद्धा ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे शरद पवारांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता, सरकारमध्ये स्थापन न होऊन बाहेरून पाठिंबा दिला होता, त्यावेळेस सुद्धा भाजप राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या भरवशावर सरकार स्थापन करू शकलं नव्हतं. त्यावेळी सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा भाजप हायकमांडला उद्धव ठाकरेंची गरज पडली होती, त्यांना काही मंत्रिपदं द्यावी लागली होती आणि इच्छा नसताना सुद्धा ठाकरे भाजपसोबत आणि भाजप ठाकरेंसोबत गेले होते, कारण पवारांचं काम म्हणजे बिनभरवशाचं होतं. त्यांचाच पुतण्या आता सध्याला महायुतीत भाजपासोबत आहे. त्यामुळे अजित पवारांनी दिलेला पाठिंबा किंवा भविष्यात अजित पवारांची जागृत झालेली महत्वाकांक्षा याची रिस्क कुठल्याही पद्धतीने भाजप घेऊ शकत नाहीये आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या हामीमध्ये हा भरणंच आता भाजपला क्रमप्राप्त आहे. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत व्यवस्थित सेटल होत नाहीत तोपर्यंत महायुतीचा शपथविधी पार पडत नाहीये. पाच तारखेला शपथविधी होणार ही माहिती जरी असली तरीही अधिकृत माहिती जी आहे ती अजूनही राज्यपालांकडून आलेली नाहीये. ट्विटरवरून ही माहिती आली आहे आणि त्यानुसार हे अंदाज वर्तवले जातात. पुढे जाऊन अजून बऱ्याचशा महत्त्वाच्या निवडणुका ज्या आहेत त्या बाकी आहेत आणि या निवडणुकांमध्ये सुद्धा ठाकरेंना थांबवणं थोपवणं भाजपच्या एकट्याच्याने शक्य होणार नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी इतकं वजन अडीच वर्षांमध्ये वाज आपलं मोठं केलंय की जे एकनाथ शिंदे आपल्या पायापाशी राहतील या समजुतीने फडणवीसांनी त्यांच्यासोबत घरोबा केला होता, ते एकनाथ शिंदे कधी अमित शहा आणि मोदींच्या खुर्ची शेजारी जाऊन बसले याचा अंदाज सुद्धा महाराष्ट्रातील भाजपला लागला नाही. देवेंद्र फडणवीसांमुळे बरेचसे नेते फुटलेत, बऱ्याचशा नेत्यांमध्ये नाराजी आहे, ज्याचे शिकार विनोद तावडे झालेत, पंकजा मुंडे झालेत, उद्धव ठाकरे झालेत, शरद पवार झालेत, म्हणजे बाहेरचे आणि आतले असे सर्वच नेते झालेत. त्या देवेंद्र फडणवीसांच्या भरवशावरती पाच वर्ष राज्य चालवणं हवं तितकं सोपं नसणार आहे, या वाटतं तितकं शक्य सुद्धा नाहीये. या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित टप्प्याटप्प्याने जर समजून घेतलं तर शिंदेंचा हात धरून राहण्यातच आता भाजपचं शहाणपण असणार आहे. जर शिंदेंनी हात एकदा जर सोडला तर देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा हातातोंडाशी आलेला घास खाली ठेवावा लागू शकतो. अजित पवारांच्या भरवशावर फडणवीसांना फडफड करता येणार नाही, त्यांच्यावरती विश्वास ठेवता येणार नाही आणि त्यामुळेच शिंदे हेच भाजपसोबत असणं गरजेचं आहे.
याच विश्वासाच्या लढाईमध्ये आता एकनाथ शिंदे नेमकी कोणती स्टेप घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, जरांगेसारखा व्यक्ती जो कुणाच्यानेच मॅनेज होऊ शकत नव्हता किंवा कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, त्या व्यक्तीने एकनाथ शिंदेवरती टीका न करणं, मी मराठा मुख्यमंत्री आहे आणि मराठा म्हणून मी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी बांधील आहे, हे स्टेटमेंट मराठा मुख्यमंत्री म्हणून केलेलं स्टेटमेंट एकनाथ शिंदेंचं कदाचित इतिहासातील पहिलं स्टेटमेंट असावं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या स्टेटमेंटमुळे मराठा समाज आज एकनाथ शिंदेंच्या बाजूने उभा आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना नाकारणं म्हणजे मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाला नाकारणं सुद्धा होतंय. या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ बसवूनच आता भाजपला पुढचं पाऊल टाकावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.